तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी अत्यंत आनंदाची माहिती ही आजची असणार आहे, कारण त्यांचे आता मानधन आणि प्रोत्साहन भत्ता जो आहे तो या बाबतीत जी अर्थसंकल्पात जो निधी मंजूर केला होता, आता तो निधी वितरित करण्याबाबत एक GR आलेला आहे आणि तो GR हा आहे, तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये जी आरचा विषय आता तुम्ही इथे पाहू शकता, तो असणार आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत हा या जी आरचा विषय असणार आहे. तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभागाअंतर्गत आलेला हा GR आणि या जी आरची दिनांक तुम्ही इथे पाहू शकता सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही असणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया या निधी वाटपाबद्दल कशा प्रकारचा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय, तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्यक अप्राप्त असेल तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आता अशा काही प्रकारचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आता त्याच्यानंतर आता पाहूया सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर म्हणजेच डिसेंबर महिन्याचा दोन हजार चोवीस या महिन्याचे म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत आणि खर्च करण्याबाबत शासनाचा निर्णय जो आहे तो आलेला आहे. अशा काही प्रकारची माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या रकान्यामध्ये याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आता आपण येथे या रकान्यावर येऊन थांबलेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता येथे विद्यमान तरतूद सन दोन हजार चोवीस पंचवीस, त्याच्यानंतर यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. तर चार नंबरचा रकाना आहे की ज्याच्यामध्ये अशा काही प्रकारची माहिती दिलेली आहे की कोणकोणत्या विभागाला किती किती निधी जो आहे तो आधी वितरित करण्यात येत होता आणि चार नंबरच्या रकान्यात अशा प्रकारची माहिती आहे की आतापासून एवढा म्हणजे आता डिसेंबर महिन्याचा एवढा निधी जो आहे तो येथे निधी तुम्ही पाहू शकता चार हजार एकशे तेहतीस एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर एक एकात्मिक बालविकास सेवा योजना राज्य हिस्सा चाळीस टक्के याची मंजुरी येथे दिलेली आहे. त्याच्यानंतर एकूण किती खर्च होणार आहे तो येथे दिलेला आहे. तर एकूण खर्च जो आहे तो या विभागासाठी असणार आहे एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत आता शासनाने मंजुरी जी आहे ती दिलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता खाली काही अशा प्रकारची माहिती आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तर अशा काही प्रकारची माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. आणि या जी आरमधून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे, कारण त्यांना आता डिसेंबर महिन्याचं मानधन व प्रोत्साहन भत्ता जो आहे तो अदा करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी एकशे त्रेसष्ट पॉईंट त्रेचाळीस एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लक्ष एवढा निधी जो आहे तो वितरित करण्याबाबत आणि खर्च करण्याबाबत जी आर जो आहे तो हा आलेला आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.